नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी फुलांची शेती ओपन क्षेत्रावर करतात, तर काही शेतकरी पॉलिहाऊसमध्ये सुद्धा फुलांची शेती करत असतात. शेतकरी ज्यावेळेस पॉलिहाऊसमध्ये फुलाची शेती करतोय, त्यामुळे तुमचा जरबेरा असेल, कार्नेशन असेल, ऑर्किड असेल आणि गुलाब असेल, <clears throat> बरेच फुलांची शेती पॉलिहाऊसमध्ये होत असते. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही हा प्लॉट पाहताय, हा कार्नेशन फुलांची शेती आहे. आणि खरं तर शेतकरी ज्यावेळेस पॉलिहाऊसमध्ये कार्नेशनची शेती करतोय, त्यामुळे तुमचा रोगकीड व्यवस्थापन, ब्लॅक थ्रिप्सचं व्यवस्थापन आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला फुटव्यांची संख्या मेंटेन करणं. तुम्हाला फुटवा जर भरपूर असेल तर तुम्हाला प्रोडक्शन चांगलं निघणार आहे आणि मार्केटला बाजारभाव जरी कमी असला पण तुमचं प्रोडक्शन भरपूर असेल तरच तुम्हाला शेतकरी मित्रांनो कार्नेशनची शेती ही परवडत असते. शेतकऱ्यांनो, या प्लॉटमध्ये, या कार्नेशनमध्ये आपण सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा शेतकऱ्यांनी वापर केला होता. तर सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर शेतकऱ्याला रिझल्ट कसे आले, बड साईज कशी झाली किंवा फुटव्यांची संख्या मेंटेन कशी झाली, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव गौरव आबाजी कुंजीर, वाघापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, फुलांची शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
मी साधारणतः 4-5 वर्षापासून फुलांच्या शेतीमध्ये आहे.
बर, याच्या आधी शेतीमध्ये तुम्ही कोणती पिकं घ्यायचा?
शेतीमध्ये आपले पारंपरिकच पिके, ज्वारी, बाजरी, कांदा अशीच पिके घेत होतो.
बरोबर. आता मी पाहतोय की खरं तर शेतकरी मित्रांनो, पुरंदर तालुक्यामध्ये म्हणजे तसा पुरंदर हा दुष्काळी भाग, पण अलीकडे थोडंसं जरा पुरंदर उपशाचं पाणी आल्यामुळं चांगली फुलांची शेती पुरंदर तालुक्यामध्ये व्हायला लागली. पुरंदरमध्ये तालुक्यामध्ये तसं पाहायला गेलं तर थोडीशी फळांची संख्या जास्त, म्हणजे फुलझाडं जास्त, त्यामुळे तुमचा सीताफळ असेल, अंजीर असतील, त्याची थोडक्यात शेती जास्त प्रमाणात शेतकरी करतायत. पण तुम्ही तुमचा फुलशेती वळण्याचा तुमचा उद्देश काय होता?
फुल शेती वळण्या का म्हणजे आता आपण आधुनिक शेती करायचं ठरवलं आणि त्या माध्यमातून इथं वाघापूरमध्ये पहिले कार्नेशनचे पॉली हाऊस झाले होते.
बर बर
मग त्याचा खर्च, उत्पादन ह्याची सगळी माहिती घेऊन मग आपण कार्नेशन फुलशेतीकडे वळायचं ठरवलं. तर त्याच्यातून म्हणजे चांगलं उत्पन्न बी भेटतंय.
बर, आता किती वर्षापूर्वी तुम्ही यामध्ये कार्नेशनची पहिली लागवड केली होती?
हे साधारणतः आपण 4 वर्षापूर्वी केली होती.
4 वर्षापूर्वी.
हा.
आता जर शेतकऱ्यांना कार्नेशन शेती करायची असेल तर जो खर्च म्हणतो, आता किती क्षेत्रावरती हे तुम्ही कार्नेशन लागवड केलेली आहे पॉलिहाऊसमध्ये?
हा. हे आपलं 10 गुंठे क्षेत्रावरती आहे.
बरोबर.
हा.
10 गुंठ्यामध्ये जी रोपांची संख्या म्हणतो आपण, ही रोपांची संख्या किती आहे कार्नेशनची?
10 गुंठे क्षेत्रामध्ये आपण 22,000 प्लांटेशन केलेलं आहे.
22,000 प्लांट.
22,000 रोपांचं.
बर बर.
हा.
आता हे स्ट्रक्चर जे बनवलं जातं, खरं तर मी पाहतोय की बाबा ह्या स्ट्रक्चरचा खर्च, वरचा पॉलिहाऊसचा खर्च, हा एकंदरीत खर्च किती येतो 10 गुंठे क्षेत्रासाठी?
हा. तसं ह्याला साधारणतः 20 ते 22 लाख रुपये आता लागतात.
बर
कार्नेशन शेती जर करायची असेल तर 20-22 लाख रुपयाला पूर्ण खर्च येतो शेड सहित सगळं.
बर बर. आणि रोप, एक जे रोप म्हणतो आपण, हे एक रोप किती रुपयाला बसतं?
हा हा.
हे 10 रुपयाला जातं एक रोप.
एक रोप 10 रुपयाला.
हा, 10 रुपयाला.
बर, आता ह्याच्यामध्ये अशा काही व्हरायटी आहेत का की त्याला मार्केटला दर चांगला भेटतोय?
व्हरायटी म्हणजे ह्याच्या कलर वरती आहेत.
बर बर, कोणकोणते यामध्ये कलर येतात?
कलर आता ह्याच्यामध्ये भरपूर आहेत. लाईट पिंक आहे, व्हाईट आहे, रेड आहे, परत ऑरेंज आहे, येलो आहे, असे म्हणजे भरपूर कलर आहेत ह्याच्यामध्ये.
बर बर बर. हम्म, हम्म. आता महत्वाचा प्रश्न, आता तुम्ही सांगता की 4 ते 5 वर्ष तुम्ही कार्नेशन शेती करताय, तर कार्नेशन शेतीमध्ये मेजरली चॅलेंज काय आहेत?
हम्म हम्म. चॅलेंज म्हणजे ह्याच्यामध्ये फांदीकूज आणि ब्लॅक थ्रिप्स, हा दोन गोष्टी.
बर, ह्या दोन गोष्टी. बर बर, मग त्याचं जे व्यवस्थापन आहे, हे व्यवस्थापन रेग्युलर तुम्ही कसं केलं जातं त्यामध्ये?
हा, रेग्युलर म्हणजे त्याला आता आपण दर आठवड्याला बुरशीनाशक किंवा ब्लॅक थ्रिप्सचा स्प्रे, हा फवारणी.
बर बर, फवारण्या. बर बर, आणि तुम्ही ह्या प्लॉटची लागवड करून किती वर्ष झाले तुम्हाला आता?
हा, आता आपण हे सेकंड प्लांटेशन केलेलं आहे. याला आता एक 6-7 महिने झाले प्लांटेशन केलेलं.
म्हणजे पहिले 2 ते 3 वर्षभर तुमचं कार्नेशन, नंतर तुम्ही
हा, कार्नेशन होतं, त्याच्यानंतर तो 3 वर्ष झाले की आपण परत नवीन प्लांटेशन केले.
हम्म हम्म आता ह्याची लागवड तुम्ही कोणत्या महिन्यात केली ती?
हे साधारणतः जुलै महिन्यात, जून जुलै मध्ये ह्याचे प्लांटेशन म्हणजे करावं लागतं, म्हणजे पुढं आपल्याला बाजारामध्ये चांगला बाजारभाव मिळतो.
जुलै महिन्यामध्ये. बर, आता तुम्ही जर बाजारभाव पाहिले शेतकरी मित्रांनो, तर मार्केटमध्ये रोज बाजारभाव चेंजेस करतात.
हा.
मेमाणे कृषीदीप युट्यूब चॅनलवर मी रोजच्या रोज कार्नेशन या फुलांचे बाजारभाव रोज अपडेट करत असतो. रोज शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवरती मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलवर पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधील कट फ्लावर, तुमचा गुलाब, गुलछडी, जरबेरा, कार्नेशन सर्व फुलांचं बाजारभाव आपण दाखवत असतो. मी रोज पाहते का बा आज 100 रुपये बंद झाला की उद्या 150 होते, उद्या 150 झाला की लगेच 50 रुपये बंद होते. मग मार्केटमध्ये फ्लक्च्युएशन भरपूर आहे. मला सांगा, <clears throat> कार्नेशनचं कमीत कमी किती रुपयाला जो बंच आहे हा गेल्यानंतर शेतकऱ्याला परवडतो?
तसं कार्नेशनला 100 प्लस गेलं ना, 19 फुलांचा बंच 100 प्लस गेला की परवडतं.
बर बर, आता मला सांगा, कार्नेशन मध्ये रोगकीड व्यवस्थापन जेवढा मुद्दा महत्वाचा आहे तेवढा खत व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे.
हा हा
कारण तुमचं खत व्यवस्थापन शेतकऱ्यांना तगडं असेल तर तुम्हाला कार्नेशन मध्ये जे प्रोडक्शन आहे, प्रोडक्शन चांगलं निघतं.
हा.
कार्नेशन मध्ये जे खत व्यवस्थापन आहे, हे खत व्यवस्थापन कसं केलं जातं?
खत व्यवस्थापन म्हणजे याला वॉटर सोलेबल खत पर डे सोडावं लागते.
बर
म्हणजे रोज 19-19 असेल, 12-61, 13-045, 0-60-20 असे म्हणजे डेली याला वॉटर सोलेबल खत हे सोडावेच लागते.
बर बर बर, आता महत्वाचा विषय तुम्हाला प्रश्न की तुम्ही सांगता की रोज आम्ही वॉटर सोल्युबल सोडतोय, पण ते रोज झाड तेवढं घेतंय का?
हा, रोज तेवढं नसेल घेत.
काय होतं की शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांना सांगितलं तुम्ही त्याला रोज वॉटर सोल्युबल खतं सोडा, पण बऱ्याच वेळा काय होतं की रोज तुम्ही खतं सोडताय पण ते रोज त्या झाडांनी तेवढं घेणं सुद्धा गरजेचं आहे.
हा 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 गरजेचं आहे.
मला सांगा, कार्नेशन मध्ये फुटव्यासाठी तो जशी तुम्ही NPK वापरताय, मायक्रोन्यूट्रिएंट वापरताय, त्याचबरोबर <clears throat> तुम्ही यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला, तर किती वेळेस आणि किती क्षेत्रासाठी सदाबहार फ्लावर स्पेशल किट यामध्ये वापरलं गेलं?
आपण साधारणतः एका महिन्यामध्ये 2 वेळा हे वापरलं सदाबहार.
बर. आणि
आणि आपल्या रोपांची संख्या याच्यामध्ये 22,000 आहे.
बर.
त्याचा आपल्याला सदाबहार फ्लॉवर किटचा रिझल्ट चांगला भेटला, फुटव्यांची संख्या वगैरे चांगली निघली आणि बर्ड साईज पण आपल्याला चांगली भेटायला लागली त्याच्यामुळे.
बर. आता तुम्ही सांगताय की सदाबहार फ्लावर स्पेशल दर 15 दिवसांनी तुम्ही एकदा वापरलं का त्यामध्ये?
हा, दर 15 दिवसात ना एकदा, महिन्यातनं 2 वेळा.
म्हणजे महिन्यात दोनदा तुम्ही वापरलं. बर. सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्या अगोदर आणि वापरल्यानंतर जे रिझल्ट आहेत ह्यामध्ये तुम्हाला रिझल्ट काय जाणवले? म्हणजे रेग्युलर तुम्ही NPK सोडताय, तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट सोडताय, पण सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर तुम्हाला जे रिझल्ट आहेत हे प्लॉटमध्ये रिझल्ट डोळ्याने काय वेगळे दिसले?
हा, डोळ्या म्हणजे फुटव्यांची संख्या आपल्याला चांगली भेटली आणि अजून पण म्हणजे फुटवे चांगल्या प्रमाणात निघतायत त्याच्यामुळे.
बर बर. त्यामुळे जरी बाजारभाव जरी अपडाऊन होत असले आणि तुम्हाला फुटे भरपूर असेल तर तुम्हाला ते प्रोडक्शन मध्ये तुमची ती कसर आहे, कसर निघून जाणार आहे.
हा हा हा, बरोबर आहे.
बर. आणि सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यानंतर तुम्हाला असं काय प्लॉटमध्ये ट्रेस कंडिशन म्हणा किंवा जी प्लॉटला ग्रीनरी, शायनिंग ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये काय तुम्हाला जाणवले का?
आपल्याला फुलांमध्ये पण शायनिंग जाणवली आणि स्टीम मध्ये वगैरे पण चांगला फरक पडला, म्हणजे चांगलं ग्रीनरी चांगली वाढली शेडची. आपल्याला सदाबहार फ्लॉवर किट सोडायच्या आधी फुटव्यांची संख्या कमी होती, साधारणतः 2, 3, 4 अशापर्यंत फुटव्यांची संख्या होती. त्याच्यानंतर सदाबहार फ्लॉवर किट सोडल्याच्या नंतर साधारणतः आपल्याला एक 7-8 पर्यंत म्हणजे फुटवे निघायला लागले रोपांना, फुटवे चांगल्या प्रमाणात निघलेत.
आणि बड साईज मध्ये आणि स्टेम मध्ये काय फरक जाणवला?
हा, बड साईज मध्ये पण जरा जाणवला फरक आणि चांगल्या प्रमाणात म्हणजे काडी वगैरे चांगल्या प्रमाणात झाली.
शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही शेतकऱ्याचा अभिप्राय ऐकला की त्यांनी कार्नेशन फुलामध्ये खरं तर दर 15-15 दिवसातनं दोनदा सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला आणि सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापर त्यांना फुटव्यांची संख्या चांगली मिळाली, म्हणजे 5, 6, 7, 8 ते 8 पर्यंत फुटवे चांगले मिळाले. दुसरी गोष्ट स्टेम असेल, बर्ड साईज असेल, बर्ड साईज चांगली मिळाली. मला सांगा, बाकीच्या जे कार्नेशन उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला म्हणजे आपल्याला जर चांगल्या प्रमाणामध्ये उत्पन्न घ्यायचं असेल, चांगली फुटव्यांची संख्या पाहिजे असेल, आपल्याला प्रोडक्शन चांगलं काढायचं असेल तर सगळ्यांनी एकदा अवश्य सदाबहार फ्लॉवर किट वापरून पाहावं.
महत्वाचा प्रश्न की बाबा काय होतं की उन्हाळ्यामध्ये मी बऱ्याच शेतकऱ्यांशी ज्यावेळेस कार्नेशन उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधतोय तर बऱ्याच शेतकऱ्यांचं खरं तर शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषी हा युट्यूब चॅनल फुलशेतीवर काम करतोय आणि महाराष्ट्रातले जे कार्नेशन उत्पादक शेतकरी आहे, जरबेदा उत्पादक असेल, गुलाब उत्पादक असेल, गुलचेड उत्पादक, बऱ्याच शेतकऱ्यांशी मी संवाद साधत असतो. तर महत्वाची गोष्ट मला जाणवली की कार्नेशन जे उत्पादक शेतकरी आहेत, ते म्हणतात की बाबा मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिन्यामध्ये प्रोडक्शन खरं तर घटतं आणि उत्पादन कमी सापडतं, त्यामुळे बाजारभाव उन्हाळ्यामध्ये चांगले असतात. आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की लग्न विवाह मुहूर्त जास्त असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये कार्नेशनला बाजारभाव चांगले असतात. मला सांगा, जे उत्पादन आहे, उत्पादन किंवा फुटव्यांची संख्या किंवा प्रोडक्शनमध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर तुम्हाला किती टक्के त्यामध्ये ग्रोथ जाणवू शकते?
म्हणजे मला तर साधारणतः आता पहिल्यापेक्षा सदाबहार फ्लॉवर किट वापरल्यानंतर ना 50% तरी मी फुटव्यांची संख्या जास्त प्रमाणात, म्हणजे फुटव्यांची संख्या जास्त प्रमाणात झाली.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा कार्नेशन उत्पादक शेतकरी असाल आणि वॉटर सोल्युबल तुम्ही रेग्युलर सोडतायच, मायक्रो सोडताय, त्याचबरोबर तुम्ही काही संजीवकाचा वापर केला, म्हणजे ते मार्केटमध्ये भूमी ॲग्रो लाईफ सायन्सचं सदाबहार फ्लावर स्पेशल किट येतं. 10 गुंठे क्षेत्रासाठी दर 15 दिवसात तुम्ही एकदा त्याचा वापर करा, म्हणजे थोडक्यात महिन्यात तुम्ही दोनदा किट वापरू शकता. तुम्हाला सदाबहार फ्लावर स्पेशल किट घर बसल्या मागवायचं असेल 1299 रुपयामध्ये तुम्ही घरपोच महाराष्ट्रात कुठेही सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागू शकता. आणि तुमच्या कार्नेशनला तुम्ही प्लॉटला तुम्ही वापरून पहा एकदा. मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमचा एकरभर प्लॉट येईल, तुम्ही त्यामध्ये 10 गुंठे क्षेत्राला वापरा, रिझल्ट आलं तर पुढे त्यामध्ये तुम्ही कंटिन्यू करा, कारण का 100% या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. बरेच शेतकरी कार्नेशन उत्पादक वापरतात, ओपन क्षेत्रावर शेतकरी गुलाबाला वापरतायत, गुलचेडी वापरतायत, झेंडूला वापरतायत, शेवंतीला एक्सलंट रिझल्ट, रिकट शेवंतीला रिझल्ट चांगले आहेत. म्हणजे हा जो प्रोडक्ट कंपनी डेव्हलप केलेला आहे हा स्पेशली फ्लावर्ससाठी डेव्हलप केला, म्हणजे फुलशेतीमध्ये हा पहिला प्रोडक्ट आलेला आहे. एक किट हा कंपनी डेव्हलप केली की शेतकऱ्यांना जे फुल उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी हे कंपनीने किट आणलेले आहे. बरेच शेतकरी वापरतायत, त्याला रिझल्ट चांगले आहे, जिप्सोफिला रिझल्ट चांगले आहे. त्यामध्ये वापरल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही त्याचे रिझल्ट कसे आहेत. तुम्हाला सुद्धा हे किट मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही हे किट घर बसल्या मागू शकता. अगदी तुम्ही <clears throat> payment केल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला घरपोच हे किट मिळून जातं. शेतकरी मित्रांनो, कार्नेशन फुलाविषयी, कार्नेशन शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.